राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, सकाळची सकाळी लगभग चालू आहे. अं, तुम्ही यो पाहू शकता बाबा, इकडे देवपूजा झालेली आहे आईची. हां हा, आईची देवपूजा झालेली आहे आणि इकडं नानीच्या भाकरी झालेल्या आहेत.
टोपलं गच्च भरून भाकरी केल्या मी.
हा, पहा तुम्ही टोपलं असं गच्च भरलंय. आणि इकडं काय चालू आहे आता हे?
मिरच्या तळू राहिले.
हा, मिरच्या तळायचं काम चालू आहे. ते दरवाजा. तर असं मस्तपैकी सकाळचं आमचं काम चालू आहे, असं मस्तपैकी चालू आहे काम. तर आता बसलोय आम्ही, आता जेवणच करायचे आहे बरं का. पण मिरच्या बिरच्या तळून झाल्या का?
मिरच्या तळायला तुम्हाला लय आवडते ना, म्हणून मिरच्या तळीत असते मी.
हा
त्यांना लय आवडत अशा तळ्यावरच्या मिरच्या, लांब लांब मिरच्या राहत्या तळायच्या, त्या लय आवडत त्यांना.
हा हा.
त्या जर असल्या ना दोन घास जादा जेवा ते असं आहे त्यांना.
आणि सांगायचं राहिलं, काल मी दवाखान्यात गेलो होतो.
हम्म.
तर आता त्यांनी मला सोमवारी बोलवलं आहे आणि सोमवारी म्हणजे ॲडमिट व्हायला डायरेक्ट, आणि पुढच्या बुधवारी ऑपरेशन करणार आहेत. तर त्याच्यात बी अशी गंमत झाली का ते ऑपरेशन त्या जी स्कीम चालू आहे महात्मा फुलेची त्याच्यात बसत नाही, म्हणजे काय म्हणते फुकट होत नाही. त्याच्यामुळं आता पैसे घालावंच लागणार आहे. पैशाची तर मग लय तारांबळ चालू आहे, पण करू इकून तिकून घेऊन.
मग आता सामोरं तर जावंच लागणार आहे ना हो. आज कसं भावा बहिणीनं बरं आहे, बरोबर आहे का नाही माझं?
हां नाही नाही जाऊ ना मग आता.
आता दुखणं आल्यावर त्याला सामोरं जाणं आपलं ग- कर्तव्य आहे ना. हा
बरोबर आहे, त्याला काही काम आहे का आपलं, त्याला काही पर्याय आहे का मग?
मग
असं चालू आहे.
हे असं आहे.
तर मी आता सोमवारी जाणार आहे दवाखान्यात. आहे की नाही?
हम्म.
मला भेटायला या बरं का.
झालं.
खरंच म्हणलो मी.
<laughs> येते ना मग भाऊ बहीण, मग कमून नाही येणार तुम्हाला भेटायला, सांगा बरं तुम्ही.
हा ना मग या भेटायला.
हं येणार ते एकशे एक टक्का येणार. हं बरोबर आहे की नाही भावा बहिणींना?
हम्म.
येणार आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. हां मग आता काय जेवायला काय केलेलं आहे मी सांगू तुम्हाला?
हां हां, बाजरीच्या भाकरी आहे, या तळलेल्या मिरच्या आहे, वांग्याची भाजी आहे,
वांग्याची हां भाजी आहे, रात्रीची मटकी आहे, शेव आहे, जिलेबी आहे.
हम्म, जिलबी आहे, नाना नानी आहे, पोरे आहे, आई बाप आहे आणि तुम्ही कोण आहे मग दुसरं कोण आहे आपल्याला?
या नक्की जेवायला. <laughs> हां हां जेवायला या. हां आपणच एकमेकांना आहे, दुसरं पण हा बरोबर आहे का नाही भावा बहिणी?
हा. तर आता मस्तपैकी जेवणं करायचे. जेवणं झाले का आता गाया सोडायला कोण नाही, पोरं कॉलेजला गेले दोन्ही पण.
हा
मग आता ती जाईन गाया घेऊन, मी जातो तसंच लंगडत लंगडत सोबत, पण ती नाही येऊन देत.
मी जाणार आहे गाय घेऊन.
ती म्हणती पायाला उगा झटका बिटका बसला तर आणखीन वाढव कामं व्हायचे, आणि मला घरी करमत नाही.
पाहिलं ना हंगा असं यांचं. हं?
घरी का म्हणून करमत नाही?
नाही करमत, कुणी राहत नाही म्हणून असं आहे.
कोण नाही राहत?
मी नाही राहत असं आहे. मग आता काय करणार आहे ना, मग पाय दुखतो तिथं आहे ना वावरात.
हम्म. <laughs> असं आहे ते.
काय झालं, रात्री पाऊस झालेला आहे, मग गाया हिंडा ना, मग खालवर जागा आहे.
हा
काही वेळेस खड्ड्यात जर पाय गेला तर आणखीन लचकायची बारी. तेवढं पुरतं तुम्ही आबाद घरी राहा, आबाद नाही बघ, घरी राहा, घरी राहा.
हा असं राहा, हा. घरी राहा, घरी राहा.
हा मी जाते गाया घेऊन.
तू जाय गाय घेऊन.
मग
आणि नानी आणि ही तळलेली मिरची सारखेच आहे बरं का, दोन्ही लय तिखट, लय तिखट.
हा हम्म
आणि मी असा भोळा भाबडा आहे आपला, तुमचा भाऊ हा भोळा भाबडा आहे, शंकर भोळा शंकर.
हा नावाप्रमाणे भोळे बरं का ते. हम्म. नावाप्रमाणे भोळे ते, त्याच्यामुळे काय आहे.
हम्म.
हा बरोबर आहे की नाही भावा बहिणी?
<laughs>
हा
मस्तपैकी एक आता चालू आहे, हे आवरलं का आता जेवण करायचे, मग ती जाईन घेऊन गाया.
जेवण करायचं आहे, लई भूक लागल्यावर झालंय पोराला.
आणि एक एक वाजता येईन दाद्या कॉलेजवरून.
हम्म
कॉलेजवरून आला का मग तो जाईन थोडा वेळ गायांकडे परत तीन चार वाजेपर्यंत.
हम्म आम्हाला पण जायचंय एक ठिकाणी भेटायला.
कुठं जायचं?
येवलं तर इथंच जायचंय भेटायला.
हा का?
हम्म
हा, एक आमच्या पाहुण्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तिकडे भेटायला जायचं आहे.
त्यांच्याकडे जायचंय आम्हाला दुपारून भेटायला.
कोण कोण जाणार?
आपण दोघं कोण कोण आपण दोघं जाणार, मग कोण जाणार?
आणि हे कधी ठरलं?
मी ठरवलं ते, तुम्हाला सांगितलंय चला म्हणून. म्हणजे सांगितलं म्हणजे लगेच डायरेक्ट म्हणायचं चला करा गाडी चालू, फिरायला जायचंय आपल्याला.
लगेच हा लगेच निघायचं. हम्म.
<coughs> बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो?
नाही नाही चुकीचं आहे.
नाही तुम्हाला काय सांगायचं, तुम्हाला डायरेक्ट म्हणायचं चला करा गाडी चालू.
मला सांगितलं का म्हणून? हा <coughs> मिरचीचा ठसका आला बरं का मला आता.
बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो? मला हेच कुणीकडे जायचं असलं का नाना भाऊंचं अगोदर जर विचारलं ना जाऊ आज जाऊ उद्या, डायरेक्ट इंजेक्शन देऊन टाकायचं. <laughs> कापूस बिकूस लावून औषध नाही लावायचं बसायचं, डायरेक्ट इंजेक्शन द्यायचं.
<laughs>
करा करा गाडी चालू, चला जायचंय आपल्याला.
हम्म. असं का?
हा
बर, तर मग आम्ही आता जेवण करतो आणि तिकडे जाऊन येतो.
हम्म
आधी जनावर घेऊन जाय.
मी जाते गाया घेऊन, मग दादा आला का दाद्याला पाठवून द्या माझ्याकडं, मी घरी येते.
हम्म.
तोपर्यंत तुम्ही तुमचं आवरून ठेवा.
आवरून मला काय मेकअप करायचं आहे का?
हा ड्रेस चेंज करा.
मेकअप करायचं आहे मला? असं नाही आहे, मी आपलं आपलं काय आपलं कसं जसं आहे तसं बनवल्यावर सुद्धा हिंडन मी, त्याला काय लागत एवढं?
हा बनेल.
हम्म?
बरोबर असं नका हो.
हा अरे बोळ सगळं काम आहे मा.
हो चटका बसन ना.
तर मिरच्या तळून झालेल्या आहेत, इकडं बाजरीच्या भाकरी आहेत.
तोंडाला पाणी आलंय भाकरी बघून.
दूध आहे ना दूध,
दूध आहे, ताक आहे, दूध आहे, खायचं ते पा.
ताक ताक आवडतं का तुम्हाला? दुधाचं ताक करते.
बाजरीची भाकर आणि ताक एकच नंबर लागत बरं का भावा बहिणीनं. आणि त्याच्या संग मिरची थोडी लावायची, असं नाना भाऊला आवडत.
आ. हम्म. आणि एकदा जर खाल्लं मग
हम्म. मग काय अशी सुस्त होत, अशी झोप येते, लय झोप, लय झोप येते लय.
<laughs> लय झोप येते. तर असं चालू आहे आमची सकाळची लगबग.
हम्म.
म्हणलं चला काल परवा व्हिडिओ नाही टाकले कारण मी दवाखान्यात गेलो होतो, तर आता हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी टाकला. हम्म?
हम्म.
तर या बाजरीची भाकरी खायला या, जेवायला या आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम.